दिवसाला 24 तास असतात. त्यातील आपण कितीही ठरवलं तरी जास्तीत जास्त 3 ते 4 तास आपण लोकांसोबत बोलतो, मग ते कुणीही असू द्या. पण त्यानंतर काय? दिवसातील 90% वेळ हा आपल्याला स्वतःसोबत घालवायचा असतो आणि तेच खूप कठीण असतं, कारण आपल्याला सगळ्यासाठी वेळ असतो, पण जेव्हा आपल्याला स्वतःसोबत वेळ घालवायचा असतो तेव्हा आपण काही ना काहीतरी कारणं शोधतो. जेव्हा तुम्हाला स्वतःसोबत घालवलेल्या वेळेचा कंटाळा येणार नाही तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने स्ट्रॉंग व्हाल, कारण तुम्हाला माहीत आहे की एकटं बसलं की वाईट विचार येतात किंवा नाही ते विचार डोक्यात येतात. त्यांनाच तर काढून टाकायचं आहे, त्यालाच तर मेंटली स्ट्रॉंग होणं म्हणतात. तर ते कसं करायचं ते पाहू. दिवसाची सुरुवात करताना काल जे वाईट घडलं असेल त्याचा विचार किंवा पस्तावा करत बसू नका किंवा उद्याची चिंता करू नका. तर आज आपल्याला काय करायचं आहे त्याचा विचार करा. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात, कोणते छंद जोपासायला आवडतात ते करून बघा. मग बघा तुम्हाला तुमचं आयुष्य किती सोपं वाटायला लागेल ते. स्वतःचा माइंडसेट बदलावा लागेल. रोज नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. जे जमतं ते अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करा. कोणाच्या बोलण्याकडे वागण्याकडे लक्ष देऊ नका. वाईट विचारांकडे लक्ष देऊ नका. चांगले पॉझिटिव्ह विचार ऐका, आचरणात आणा. असं फक्त 2 ते 3 महिने करून बघा. तुम्हाला स्वतःला कधीच कंटाळा येणार नाही आणि पहा काय फरक झाला आहे ते. कधीकधी तुम्ही खूप मेहनत कराल, जीव तोडून काम कराल, पण त्याचं फळ मिळालं नाही म्हणून सगळं सोडून द्यायचं नाही, कारण त्याच्या फक्त एक पाऊल पुढे कदाचित त्याचं उत्तर किंवा तुमचं यश लपलेलं असेल. जीवनात सगळ्याच गोष्टी वाईट घडत असतील, एकही गोष्ट आपल्याला पाहिजे तशी होत नसेल तर रडत बसायचं नाही. कदाचित काम करण्याची पद्धत चुकीची असू शकते. तेव्हा फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही? जेव्हा खूप लोक तुम्हाला फसवतील, धोका देतील, आपल्यासोबत वाईट वागतील, तेव्हा स्वतःला कोसत बसू नका की नेहमी मीच का, मी एवढा अनलकी का आहे? तर तसं काही नसतं, फक्त तशी वेळ असते. तेव्हा थोडा वेळ द्या स्वतःला सावरायला. कोणी कुठे पळून जात नसतात, सगळे असतात आपल्यासोबत, जास्त करून आपले आई-बाबा.
जेव्हा अशी एक वेळ येते की आपल्याला नाही कळत की आपण काय करतोय, आपल्याला काय करायचं आहे, आपण हे का करतोय, पण तेव्हाही काम करत राहा, कारण त्या कामामधून तुम्हाला संधी मिळत राहतील. कधी कधी वाटेल की सगळं सोडून कुठेतरी निघून जावं, वाईट विचार येतील डोक्यात, पण या इमोशन्सला कधी आपल्या विरुद्ध वागू देऊ नका. कितीही काहीही झालं तरी तुम्ही स्वतः स्ट्रॉंग असणार तर सगळं शक्य आहे. असेच चांगले विचार आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.